शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, यांत्रिकीकरण, फळबागांना बळकटी, पाण्याची बचत आणि अन्न प्रक्रियेतून शेतकऱ्यांना समृद्धी मिळावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे. शेतीतील आधुनिक तंत्रज्ञान आणि यांत्रिकीकरणाच्या वापरामुळे शेतकरी समृद्ध होईल असं मत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. नरतवडे इथल्या शेतकरी मेळावा आणि कृषी समृद्धी योजना शुभारंभ सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग राष्ट्रीय खाद्यतेल अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय शेतकरी मेळावा आणि प्रशिक्षण कृषी समृद्धी योजनेचा शुभारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. या मेळाव्यात यांत्रिकीकरणासाठी लागणारी कृषी अवजारं, कृषीच्या विविध प्रकारच्या योजना, नैसर्गिक शेती, प्रक्रिया उद्योग असे स्टॉल लावण्यात आले होते. याचा हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेतला. सध्या सर्वत्र मजुरांची टंचाई जाणवतीये. अशावेळी शेतकऱ्यांनी शेतीत जास्तीत जास्त यांत्रिकीकरणाचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती केल्यास उत्पादनात मोठी वाढ होऊ शकते. पारंपरिक शेतीऐवजी तंत्रज्ञानावर आधारित शेती करणं गरजेचं आहे, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. फळबागांना बळकटी, पाण्याची बचत आणि अन्न प्रक्रियेतून समृद्धी मिळण्यासाठी आणि शेतकरी समृद्ध होण्यासाठी हा मेळावा घेतल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं कृषी अधिकाऱ्यांनी दिली. मेळाव्यात विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, डॉक्टर सुनील कराड, नाथराव कराड, अरुण डोईफोडे, भालचंद्र मुंडे, अविनाश साळुंके या तज्ज्ञांनी आयुर्वेदिक वनस्पती संशोधन आणि प्रक्रिया तसंच शेतीचं वन्य प्राण्यांपासून संरक्षण याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, उपविभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील, किरण पाटील, तालुका कृषी अधिकारी एकनाथ गुरव, महादेव खुडे, भूषण पाटील, दिलीप आदमापुरे, अनिल भोपळे, कुंडलिक तामकर, कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी उपस्थित होते.